थांबवा जरा, थांबवा, दोन थांब, दोन मिनिटं थांब. अक्षय थांबवा. बघण्यासारखी कुस्ती. एक एक लावला ही कुस्ती लावा, लहान कुस्ती चांगली आबा. लतीफबाई मुलांनी, लतीफबाई कुठे गेले? बाई आत या. आपल्या हस्ते कुस्ती लागणार आहे. बाबा त्याच्या खरतोडे आत या. अशोक सुतार आत या. त्रिमूर्ती आत येते कुस्ती लावण्यासाठी.
बनकर वस्तादचा पट्टा.
आले सुतार साहेब आत या. त्यांचे जोडीदार आत या. तिथली गर्दी कमी करा, गेट मध्ये गर्दी कमी करा. अक्षय मागं सारा सगळे यांच्या हस्ते कुस्ती लागते. वाघमोडे हात वरती संकेत आणि हा शुभम सलगर टायगर या नावानं सर्वत्र प्रसिद्ध आहे तो. कुस्तीतला टायगर बोलताय उनको. चाचा हे पोरग दिसतंय ना पलीकडलं डाव्या हाताचं, लय खतरनाक आहे, खतरो का खिलाडी हो. चांगल्या चांगल्या बंबेऱ्या उडून टाकल्या त्या टायगरनं. आधी माझा सातत्यानं बोलत असतोय. आणि कुस्ती चालू झाली आणि कब्जा घेतला शिवमनं. वा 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 वा, धोकेबाज पैलवान लढतोय कसा बघा समोर. पलीकडे पंचने कुस्ती पलीकडे घ्या. सगळ्यांचं लक्ष लागलं कुस्तीकडं. कर्नाटक कर्नाटक कोल्हापूर, सांगली, बेळगावात मोठं नाव केलंय टायगरनं. आणि वाघमोडेचा कब्जा घ्यायचा सोपं नाही. एकेरी कसरवला पण
सागर देवकाते आखाड्यावरती येतोय.
वा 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 वा.
शुभम कोळेकर एक
हो, टाळ्या करा टाळ्या. शुभम सलगर टायगर विजय झाला. टाळ्या करा सगळ्यांनी. गरिबाकरता पोरग चांगल्या चांगल्या आता आसमान दाखवले देश आलाय तिकडे कर्नाटकात. आता आलाय काजळला. कर्नाटकात हवा आहे त्या पोराची लय. अविनाश गावडे आलेला जोडदार आला ना त्याचा. मरगजे हात वरती करा. सुमित मरगजे महाराज चॅम्पियन आहे.
प्रताप बाबा पाटील ज्या पैलवानाला फिरतोय त्या पैलवानाला जोड पाहिजे. आबा फिरून द्या, त्या पैलवानाला जोड पाहिजे. छोटा पैलवान आखाड्यावरती. चला पैलवान घ्या हातात हात.
जोड देणार नाही का आबा? जोड पाहिजे का?
हे बघा, शुभम सलगर पंढरपूरचा नातू, पंढरपूरचा पैलवान.
हा.
या पैलवानांना कर्नाटक, कोल्हापूर, सांगलीत मोठं नाव केलं. त्याच्या वजनाकडे सोडलं नाही कुणाला. टायगर या नावानं संपूर्ण त्या भागात परिचित आहे. प्रताप बाबा पाटील त्याला फिरवतायत. त्या पैलवानला जोड पाहिजे, जोड. कोण कुस्ती करतोय बघूया त्या पैलवान बरोबर. अमोल अक्षय, थांबा थांबा, थोडासा आळसूळ आलाय सलामी द्यायला. शुभम सलगर.